Puran poli अगदी सर्वांच्या जिव्हाळ्याची असते, सर्वांना हवी हवीशी वाटत असते, पण बऱ्याच वेळा पुरणपोळीचं Puran बनवायला कंटाळा केला जातो. म्हणूनच आज मी इथे अतिशय सोप्या पद्धतीने Puran कसं बनवायचं त्याचबरोबर पुरणपोळ्या सुद्धा बनवून दाखवणार आहे. या आजच्या पुरणपोळ्या आहेत ना अतिशय पौष्टिक देखील आहेत, कारण आज मी या मूगडाळीच्या मऊ लुसलुशीत टम्म फुगणाऱ्या पुरणपोळ्या बनवणार आहे. चला तर मग पटकन आपण पुरणपोळ्या बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रणिता, प्रणिताज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर प्रणिताज रेसिपीला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुरणपोळ्या बनवण्यासाठी सर्वात आधी आपण कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी मी इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक कप मैदा घेतलेला आहे. ही दोन्ही पीठं मी इथे समप्रमाणात घेतलेली आहे. जर तुम्हाला मैद्याचे फक्त करायचे असतील किंवा गव्हाच्या पिठाचे करायचे असतील तरी सुद्धा तुम्ही पुरणपोळ्या अशा बनवू शकता. इथे ही दोन्ही पीठं आपल्याला चाळून घ्यायची आहेत. पीठं इथे चाळून झालेली आहेत. आता यामध्ये पाव चमचा हळद घालूयात, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा तेल घालायचं आहे. सर्व सुके जिन्नस आता हातानेच असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे जे इथे पिठामध्ये तेल घातलेलं आहे ना ते संपूर्ण पिठाला असं हाताने या पद्धतीने चोळून चोळून घ्यायचं आहे. पिठाला मस्त इथे तेल लावून झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. जास्त घट्ट ठेवायची नाही आहे कणिक किंवा एकदम पातळही करायची नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे मी कणिक भिजवून घेतलेली आहे आणि त्याला छान असे मुटके मारून मारून ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. कणिक हलकीशी मळून झाली की त्यावर अर्धा चमचा साधारण असं तेल लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा ही कणिक आपल्याला एक दोन मिनिटं साधारण मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे कणिक मस्त अशी भिजवून झालेली आहे, अगदी सॉफ्ट अशी मळून घेतलेली आहे मी. आता वरून सुकू नये म्हणून थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. कणकेला वरून तेल लावून झालं की यावर झाकण ठेवायचं आणि पाऊण तास मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी लागणारं Puran बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक कप मूग डाळ घेतलेली आहे. आता या डाळीमध्ये पाणी घालून घेऊयात आणि तीन ते चार वेळा तरी स्वच्छ धुवून घेऊयात.
डाळ मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला उकडून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे एका टोपामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. छान उकळतं आहे पाणी, तुम्ही बघू शकता. आता या उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला आपण जी स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि वीस ते पंचवीस मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवायची. त्यामुळे काय होतं, डाळ ही पटकन शिजून तयार होते, त्यामुळे गॅससुद्धा आपला बचत होतो. डाळ इथे टोपामध्ये घालून झाली की लगेच चमच्याने ढवळायची, नाही तर डाळ आहे ना टोपाला खाली चिटकू शकते, त्यामुळे फटाफट ढवळून घ्यायची आणि ही डाळ मस्त अशी आपण शिजवून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे डाळ आपली मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. छान मऊसूत अशी शिजवून घेतलेली आहे डाळ. या डाळीमधलं पाणीसुद्धा पूर्णपणे आटून गेलेलं आहे. आता ही शिजवलेली डाळ आहे ना एका कढईमध्ये काढून घ्यायची आहे. डाळ शिजवलेला टोप पातळ असल्यामुळे मी या कढईमध्ये डाळ आपल्याली शिजलेली काढून घेतलेली आहे. ही डाळ आता कढईतच आपण मॅश करून घेणार आहोत. गॅस खाली चालू आहे, बंद केलेला नाही आहे. इथे मी मॅशरनेच ही डाळ बारीक करून घेते आहे. Puran यंत्र किंवा मिक्सरचा सुद्धा वापर इथे मी करत नाही आहे. डाळ इथे पूर्णपणे मॅश करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता जशी Puran यंत्रामध्ये जी डाळ बारीक होते ना त्या पद्धतीनेच ही डाळ एकदम बारीक करून घेतलेली आहे. आता ही मॅश केलेली डाळ पाणी आटेपर्यंत मी इथे शिजवून घेतलेली आहे. बघू शकता डाळीमधलं संपूर्ण पाणी आटून झालं की यामध्ये किसलेलं गूळ घालायचं आहे. मी इथे एक कप गूळ घेतलेला आहे. एक कप डाळीसाठी इथे मी एक कप गूळ वापरलेला आहे. पाव किलो जर तुम्ही डाळ घेतली असेल ना मुगाची तर पाव किलो गूळ घालायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर पाव चमचा हळद घालूयात आणि हे मिश्रण एकत्र असं मिक्स करून घेऊयात. हे तुम्हाला इथे मिश्रण पातळ वाटत असेल, घाबरण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. लो गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे घाबरू नका एवढं पातळ झालं तरीसुद्धा. तुम्ही बघू शकता इथे Puran आपलं तयार झालेलं आहे. बरं, हे परफेक्ट तयार झालं हे कसं ओळखायचं, तर हे पुरणामध्ये ना हा जो पलिता आहे तो असा उभा करून ठेवायचा. जर तो उभा राहिला तर समजायचं की आपलं हे Puran तयार झालेलं आहे. आता यामध्ये शेवटी वेलची पावडर घालायची अर्धा चमचा आणि किसलेलं जायफळ घालायचं आहे. जायफळ अगदी चिमूटभर घालायचं आहे, किसून घालायचं, त्याच्यामुळे फ्लेवर छान येतो, जायफळचा सुगंध येतो आपल्या पुरणाला. आता हे ढवळून घेऊयात आपण.
पुरणपोळीचं Puran इथे आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता हे थोडा वेळ थंड होण्यासाठी आपण एका साईडला ठेवून देऊयात. चला, पुरणही आपलं इथे थंड झालेलं आहे. मस्त सॉफ्ट असं आहे Puran आपलं. मगाशी पातळ होतं, परंतु आता तुम्ही बघू शकता थोडंसं घट्ट झालेलं आहे, पण सॉफ्ट देखील तितकंच आहे. आणि कणिक भिजवून घेऊन सुद्धा पाऊण तास एक तास जवळजवळ होत आलेला आहे. कणिक आपली भिजून तयार झालेली आहे. पुन्हा एकदा रगडून अशी एक दोन मिनिटं तरीही मळून घ्यायची आहे. कणिक इथे मळून झालेली आहे. आता पुरणपोळ्या बनवायला घेऊयात. त्यासाठी कणकेमधला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता, आणि मस्त गोल असा करून घ्यायचा आहे. मी एक एक करून घेते आहे, एकत्र नाही करून घेतले आहेत. आता काय करायचं, सुका मैदा घेतलेला आहे. गव्हाचं पीठ मी शक्यतो वापरत नाही, इथे मैदा वापरते. आणि या पद्धतीने बघा, मोदकाला जशी पारी करतो ना तशीच इथे मी पारी करून घेतलेली आहे. आता यामध्ये Puran भरून घेऊयात. पिठाचा गोळा आपण घेतो ना त्यापेक्षा थोडं जास्तच आपल्याला इथे Puran भरून घ्यायचं आहे, तरच पुरणपोळीमध्ये आहे ना Puran संपूर्ण असं पसरलं जाईल. आता हे Puran आपल्याला या जी पारी आपण बनवून घेतलेली आहे त्यामध्ये या पद्धतीने असं बसवून घ्यायचं आहे आतमध्ये. या पद्धतीने बघा बंद करून घ्यायचा आहे आपल्याला हा गोळा. आता आपण पुरणपोळी लाटायला घेऊयात, पण त्याआधी ना याला सुका मैदा लावून घ्यायचा आहे. सुका मैदा नसेल तर तांदळाचं पीठ लावलात तरी काहीच हरकत नाही. या दोन्ही पिठांनी आहे ना पुरणपोळी पटपट सरकते, चिटकून राहत नाही. आता पुरणपोळी लाटायच्या आधी एक काम करायचं आहे, ते म्हणजे हाताने या पद्धतीने ना Puran सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण जे भाकरी थापतो ना त्याच पद्धतीने असे आहे ना Puran पसरवून घ्यायचं आणि त्यानंतरच लाटणीने हे लाटून घ्यायचे. असं केल्याने आहे ना Puran सगळीकडे पसरलंही जातं आणि पुरणपोळी लाटायला सुद्धा इझी होतं. पटापट अशी ही पुरणपोळी लाटून तयार होते. इथे पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त पातळ अशी ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता ही पोळी आपण शेकून सुद्धा घेऊयात. इथे पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यावर ही पोळी मी घातलेली आहे. हलकेसे बबल्स येत नाही ना तोपर्यंत या पोळीला अजिबात हात लावायचा नाही आहे. तीस सेकंदानंतर याला बघू शकता हलकेसे बबल्स आले आणि ही पलटी करून घेतलेली आहे. आता यावर वरून तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला.
तूप आवडीनुसार कमी जास्त लावू शकता. तूप नसेलच घरी तर तेल लावलात तरी काहीच हरकत नाही आहे. पोळीला वरच्या बाजूने तूप लावून झालं की लगेच पलटी करून घ्यायची. तुम्ही बघू शकता मस्त टम्म अशी ही पोळी फुगून आलेली आहे. आहा क्या बात आहे, हे स्वर्ग सुख आहे बरं का. तूप लावून झालं ना पोळीला की गॅस जरा मीडियम टू लो करायचा आहे. पुरणपोळी शेकताना ना सुरुवातीला एकदम फास्ट गॅस ठेवायचा आहे, त्यानंतर लो करायचा आहे. आता ही पुरणपोळी आपल्याला मस्त दोन्ही बाजूने शेकून घ्यायची आहे. पुरणपोळी आपली मस्त खरपूस रंग येईपर्यंत शेकून घेतलेली आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. अजून एक पुरणपोळी मी तुम्हाला इथे बनवून दाखवते. सेम पद्धत वापरून मी इथे पारी बनवून घेतलेली आहे पुरणपोळीसाठी लागणारी. आणि आता यामध्ये आपल्याला भरपूर सारं Puran भरून घ्यायचं आहे. या आधी सुद्धा मी पुरणपोळीची एक रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. ती चणा डाळ वापरून मी पुरणपोळी बनवलेली आहे. तशी जर तुम्हाला बनवायची असेल तर ती सुद्धा तुम्ही बनवू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. पुरणपोळ्या बनवायची ही अतिशय सोपी पद्धत आहे आणि ह्या पौष्टिकसुद्धा पुरणपोळ्या आहेत, कारण या मूग डाळीच्या आहेत, चणा डाळीच्या नाही आहेत. या अशा पुरणपोळ्यासुद्धा तुम्ही घरी करून बघा. या होळीला तुम्हाला नक्की आवडतील, तुमच्या सर्व कुटुंबाला सुद्धा या पुरणपोळ्या नक्कीच आवडतील. तर मगाशीच पद्धत वापरून इथे आपण पुरणपोळी लाटून घेणार आहोत. सुरुवातीला हाताने या पद्धतीने Puran पसरवून घ्यायचं आहे, त्यानंतरच पोळी लाटून घ्यायची आहे. दुसरी पुरणपोळी सुद्धा मस्त पातळ अशी ही लाटून झालेली आहे, ती सुद्धा मी तुम्हाला शेकून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता दुसरी पुरणपोळी सुद्धा मस्त खरपूस रंग येईपर्यंत शेकून झालेली आहे. ही सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि बाकी सर्व सुद्धा पुरणपोळ्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. या पुरणपोळ्यात ना गरम गरम असतानाच वरून तूप सोडायचं आणि या पोळ्या खायच्या, खूपच भारी लागतात. आणि या पुरणपोळ्या त्या तुम्ही कटाच्या आमटीसोबत सुद्धा खाऊ शकता. कटाच्या आमटीची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, नक्की जाऊन तुम्ही बघू शकता. तर या पौष्टिक मूग डाळीच्या पुरणपोळ्या एकदा घरी नक्कीच करून बघा, मला खात्री आहे तुमच्या कुटुंबाला नक्कीच आवडतील.
आणि कशा झाल्या आहेत मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी तुम्हाला आजची आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर प्रणिताज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.